आगामी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर दळणवळण सुरक्षित राहून प्रवास सुखकर व्हावा यासाठी सार्वजनिक बांधकाम खात्याच्या वतीनं रस्त्याच्या दुतर्फा असणाऱ्या अतिक्रमणांना दूर करून रस्ते स्वच्छ आणि विस्तारित करण्याचं काम सध्या सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर आरे पिरळ रस्त्याच्या दोन्ही बाजूला असणारे कचऱ्याचे ढीग, मातीवाळूचे ढीग अशा प्रकारे वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या वस्तू हटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. रस्त्याच्या या साईडपट्टी स्वच्छ करण्याबरोबरच रस्त्यावर येणारे पाणी देखील थांबवण्याची गरज आहे आणि यासाठी गटारे खुली करून सांडपाणी जाण्यासाठीची व्यवस्था देखील करणे गरजेचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रस्त्यावर पडलेले मोठे मोठे खड्डे भरण्याची कार्यवाही देखील चांगल्या पद्धतीने व्हायला हवी अशी अपेक्षा वाहनधारकांमधून होत आहे. सध्या ठेकेदाराकडून याविषयीची कार्यवाही सुरू आहे. याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी संबंधित ठेकेदाराशी संपर्क साधला असता रस्ता बाजूपट्टी स्वच्छ करून खड्ड्यामधून मुरुम भरून खड्डा वाहतुकीसाठी योग्य करण्याचं काम सुरू असल्याचं ठेकेदारानं सांगितलंय. पण सध्या पावसाच्या दिवसात मुरमाने खड्डे भरून पुन्हा पावसाळ्यानंतर चांगल्या पद्धतीने डांबरी खड्डे भरण्याची कार्यवाही होणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. हे सगळं खरं असलं तरी देखील भरलेले मुरमाचे खड्डे पावसाच्या जोराने राहतील का हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणूनच यासाठी सार्वजनिक बांधकाम खात्याने या अगोदरच मे महिन्यात रस्ते डांबरी खड्ड्याने चांगल्या पद्धतीने बुजवले असते तर येणारा पावसाळा वाहनधारकांसाठी सुखकर झाला असता, अशा प्रतिक्रिया वाहनधारकांमधून येत आहेत.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.